नमस्कार, मी आप्पा साळुंके देगांव आणि थोडंसं बैलांच्या संदर्भात बोलायचं होतं म्हणून मी तुम्हाला इथं बोलवलेलं आहे.
बर बर
तर थोडीशी आपली परिस्थिती नाजूक असून बी आपण या क्षेत्रामध्ये बऱ्यापैकी जरा थोडंसं आपलं ह्या बैलानं माझं नाव केलेलं आहे. माझा मोठा बैल वायसर म्हणून आहे.
जरा दावून दाखवा की जरा प्रेक्षकांना. नाव काय ह्याचं?
ह्याचं हा बैल वायसर आणि हा कॅप्टन.
वायसर. बर. घरचे गायचं आहे हा?
घरच्या गायचा नाही, मी लहान वासरू घेऊन आपले तयार केलेला बैल आहे हा.
बर बर.
आणि त्याच्यानंतर हा कॅप्टन, हा कॅप्टन ह्यो बी आपला म्हणजे वासरांच्यासाठी ह्याच्यासाठी शहाणा बैल आहे म्हणून हा बैल फेरे वगैरे काढण्यासाठी.
कॅप्टन. अरे म्हणजे फेरे वगैरेला वापरतात. बर. हम्म.
तर हा बैल पळत असल्यानंतर आपला तो वासरांच्या ह्याच्यासाठी मी हा बैल तयार आपला ठेवलेला आहे घरी. म्हणजे बारीक वासरं घेतली तर कुठं बैल हे इकडे तिकडे हां फाटी वगैरे सोडून देत नाही, असा ब शहाणा घेऊन पळतो काय.
म्हणजे वासर वगैरे असे फाटी वगैरे सोडत असली तर.
आणि हा बारका वायसर म्हणून आहे, हा घरच्या गायचा खोंड आहे काय.
बर. हम्म.
माझ्याकडे एक काळी कपिली गाय आहे, तिचा खोंड आहे हा.
बर बर.
आणि हां आणि माझ्याकडे दोन देशी गायी आहेत.
म्हणजे गोसेवा पण करता तुम्ही एक प्रकारची. बर
परत आपलं इथं आता खेडेगाव असल्यामुळं कोण गोमूत्रासाठी ह्याच्यासाठी आपल्या त्यासाठी आपण दोन गायी देशी ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यातूनच हा बैल तयार झालेला आहे एक.
बर. कपिला गायच.
हां, कपिला गायचा हा आहे बार.
बैल कु- कुठल्या बैलाची पैदास वगैरे?
हा या ह्या बैलाचीच पैदास आहे.
बर, म्हणजे घरच्याच बैलाची पैदास.
काय हां, घरच्या बैलापासूनच तयार केलेला आहे.
बर.
काय अजून इकडे
अजून कुठली पलीकडे आहेत का बैल? चल. मित्रांनो, सर्वसामान्यच परिस्थिती आहे, पण एवढी असून हा नाद जोपासणं म्हणजे सोपं नव्हे. हे सगळा एरिया तुमचाच का इथलं?
हा हे आपला एरिया आहे.
बर. काय घास वगैरे लावलाय काय?
हे तिथं घास लावलेला आहे.
हा.
इथं आता मका करायची होती, जरा पाण्याची टंचाई असल्यामुळं जरा वाईस मकेला थांबलो आहे मका करायला.
बर.
हा पाखऱ्या हा पाखऱ्या म्हणून बैल आहे.
नाव काय? बर.
हे बिनजोडला बी मैदानला बी चाललेला आहे.
हा हा.
उदयन महाराज छत्रपती उदयन महाराजांच्या मैदानाला बी ह्याने म्हणजे राहिलेला आहे आपल्या इथे.
बर बर.
परत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले त्यांच्या मैदानाला राहिलेला आहे आणि ती मैदानं आपण स्वतःहून पार पाडलेली आहेत. पण स्टार्टला पहिलं मैदानं चालू झाल्या झाल्या आपण आमचे मित्र सचिन आप्पा साळुंके यांच्या नियोजनातून आम्ही पहिलं मैदान, महाराष्ट्रातलं पहिलं मैदान आम्ही पार पाडलेलं आहे. म्हणजे अशी मैदानं बी आम्ही दोन तीन घेतलेली, त्या मैदानामध्ये हा राहिलेला. हिंद ह्याचं वय आता साडेचार वर्षाचा बैल आहे, दाताला अजून शिल्लक आहे काय.
आता वय किती आहे ह्याचं? बर
आणि तो सुद्धा आपल्या घरच्या गायचा म्हणजे जर्सी गाय क्रॉसमध्ये आहे, त्या जर्सी गायचा क्रॉसमध्ये खोंड आहे ह्यो.
बर.
काय
जर्सी गाय क्रॉस का केलं असं काय?
मग ते गाईला आपण सिमेज भरण्या म्हणजे बैल भरला आणि सिमेज बी भरलं, त्यात हे असे अशा जातीचा बैल पैदा झा- झालेला आहे तिला.
बर बर बर. हा, म्हणजे तसं करू नये शेतकऱ्यांनी साधारणतः.
हां हां तसं करून आपलं थोडंसं कसं आहे, आता आपल्याकडे असेल गाई त्या पद्धतीने हे केलं असेल, पण आपण हे झालेलं आहे त्या पद्धतीने त्याला सांभाळ केलेला आहे त्याचा.
बर, चांगलं आहे तरी, शरीरयष्टी चांगली.
हां, शरीरयष्टी त्याची चांगली आहे. परत त्याला म्हणजे असा करंट बिरंट बी जिथले तिथं ज्याला पळायची जी जी भूमिका पाहिजे ती त्याच्यात आहे सगळी.
वर पण आहेत का वासर?
हां, वर बी आहे.
चला, लयच नाद आहे तुम्हाला. हा? किती वर्षापासून आहे स- साधारणतः?
ही दोन हजार चौदा मध्ये हा बैल मी घेतलेला, म्हणजे बारीकच ब- आदत बच्चा घेतलेला.
बर बर. हम्म
आणि थोडंसं आपलं एक इकडं तिकडं मी जाण्यामुळं मला थोडासा बैल क्षेत्राचा नाद लागल्यामुळं मग मी आपला घरचा बैल हा तयार केला.
हम्म बर.
आणि तयार केल्यानंतर मग ती आपल्याला हवस होऊन गेली की आपल्या दावणीला खरंच बैल पळणारा पाहिजे म्हणून.
हम्म बर.
म्हणून तो बैलानं बी बिनजोडमध्ये माझं भरपूर नाव केलेलं आहे.
हा,
आणि दुसरी गोष्ट, त्या बैलाला आता तुम्हाला पाखरा दाखवला, त्यानं बी माझं असं मैदानात नाव केलेलं आहे.
बर. ह्याचं नाव काय?
आणि आता त्याच्यानंतर हा दख्खन म्हणून खोंड पळायला लागलाय आता एक. आता ह्यो चर्चेत म्हणजे आता ह्यो खोंड ते चौदा ते पंधरा महिन्याचा खोंड आहे, लय वय बी नाही त्याचं.
चर्चेत आहे, चांगला चर्चेत. हा हा.
आणि आपण घेतलेल्याला एक सहा महिने झाले याला.
एकच अं, कासरावर असते, मारत वगैरे नाही काय?
हा एकाच घासऱ्यावर असतो, नाही तसा मारत होता.
बर. दख्खन कोणत्या खांदी पोहतो हा?
हा डावीनं दोन्ही खांदी आहे, पण आपला त्याचा खरा खान आहे डावीचा.
डावीच.
पण असा आपल्याला बैल जर भेटला आणि आडीनडीला अशी जर गाडी लागली तर दोन्ही खांदी बाहेरून पळतो. आपण पहिलं
पलीकडे पण आहे एक वासरू. हा पण कपिला गायचं आहे का?
हा कपिला गायचा आहे, हा बी मी खरेदी केलेला आहे.
अरे
हे याचं नाव चेतक म्हणून आहे.
हम्म.
शिवाय आत्ता अकरा महिन्याचा आहे.
अं, दादा, अं, कपिला गाईचं असं म्हणतात की भरपूर म्हणजे अं, ताकद आणि अं, एक जबरदस्त गाय आहे आणि अं, जरा कमी प्रमाणात पाहायला मिळते, तर वासरांमध्ये काय बदल दिसतात का कपिला गाईचं?
वासरांमध्ये बी तोच म्हणजे असं कपिला गाय म्हणजे देशी गायच्या पेक्षा जरा थोडीशी मजबूत गाय आली.
बरं
काय मजबूत गाय आली आणि त्याचं शरीर बांधा किंवा दुधाचं तिचा प्रकार जरा थोडासा असा म्हणजे ह्याच्यामध्ये आहे, ह्या आपल्या देशी गायमध्ये आणि ह्याच्यामध्ये थोडा दूध, त्यामुळं वासरं जी पडते ती ती कपिला गाईवर.
बरं
आता माझ्याकडे कपिला गाई एक आहे आणि देशी गाई एक आहे.
बर.
तर कपिला गायची जी वासरं आहे ती म्हणजे शरीर यष्टीला बी मजबूत आहे, ती देशी गायगतच आहे, फक्त थोडासा नॉर्मल फरक आहे. म्हणजे असं काही नाही की म्हणजे कपिला फक्त आता थोडं लोकांची काय झाले कपिला गाई दावणीला असावी म्हणून माझ्याकडे एक कपिला बी गाय आहे आणि एक देशी गाय बी आहे, दोन्ही बी गाय आहे.
आतमध्ये काही गाई आहेत?
नाही, आतमध्ये एक वासरूच आहे,
बरं बरं. गाई कुठं बांधलीत काय?
ते गाई खाली चरायला बांधलेली आहे.
खाली. बर बर.
हे काय नाव ह्याचे?
ह्याचं सरदार म्हणून नाव आहे.
सर
हे बी आत्ता आपण खरेदीच केलेला आहे.
सगळी मॅनेजमेंट कसं काय चारायचं वगैरे सोपं?
चारायचं आता आपलं थोडंसं कसं आहे आता म्हणजे आपल्या परिस्थितीप्रमाणे आपण हत्ती घास केलेला आहे, थोडी मका करतो, परत शाळूची वैरण आहे.
बर.
मग आधीमध्ये असे जर आपल्याला जर वाटलं की बाबा आपल्याला वैरण कमी पडते, मग थोडीशी आपण विकत बी घेतो. का तर आता एवढे असे सांभाळायचे म्हणजे थोडीशी आपली त्या पद्धतीने खरेदी मकाची ह्याची बी.
हे खाली ह्याला टाकले का म्हणजे बसण्यासाठी वगैरे?
आणि ही मॅट मॅट बी आहे, पण मॅटला जरा थोडंसं वासरासने ताप होतोय, म्हणजे असं बसलं की मूत वगैरे साठला की त्याच्या थोडंसं अंगाला डाग वगैरे पडणे, म्हणून हे आपण बसायला पाचट वगैरे टाकून परत कुट्टी राहिलेली जरा त्याच्यामध्ये मिक्स करून असं बसण्यासाठी केलेलं आहे.
बर. हा. बर.
का तर आपलं आणि ह्याच्यामध्ये जरा थोडीशी गरमी बिरमी आपली त्यासनी वासरासनी थंडीच्या ह्याच्यात आहे म्हणून ते आपण केलेलं आहे.
नॅचरल बसण्याची ही पद्धत आहे. बरोबर. गोट्या पण मस्त बांधलाय, म्हणजे एकदम सिम्पल आहे पण थंडी वगैरे कुठल्याही पद्धतीच्या आत येणार नाही.
साधं सिंपल आपलं म्हणजे आपण गरीब परिस्थितीतनंच हा प्रपंच आपण उभा केलेला आहे. आणि आपल्याला थोडासा ह्या बैलगाडी क्षेत्रातला ब दोन हजार चौदामध्ये बंदी असून सुद्धा आपल्याला थोडंसं असं वाटलं की काय नाही आपल्या बी दावणीला एक बैल पाहिजे, म्हणून वायसर म्हणून मी पहिला खोंड दावणीला आणला. त्या खोंडानं माझं बिनजोडमध्ये तीन फेरे पळण्यात बी नाव केलं, पण तीन फेऱ्याचं मैदान त्यावेळेला बंद होती. थोडं असे बंदी असल्यामुळं तीन फेऱ्याचे मैदान बंद असल्यामुळं आपलं बिनजोड चालायचे. म्हणजे आपलं असं त्या पद्धतीनं त्यांना आपल्याला बैलांना बी साथ दिलेली आणि ह्या क्षेत्रामध्ये आपलं पक्कं नियोजन त्यांना लावून दिलं. म्हणजे आवड एक निर्माण म्हणतो आपण शेतकऱ्याची, त्या पद्धतीने त्या बैलांना आपल्याला दाखवून दिलं की आपण दावणीला जनावर असणं काय म्हणजे हे नाही की माणूस म्हणतात की बाबा हा घेतल्यावर बैल एवढा खर्च आहे तेवढा खर्च, पण थोडेसे आपल्याला कसं आहे मित्रमंडळींनी बी आपल्याला थोडंसं सहकार्य केलेलं आहे, पाहुण्या रावळ्याने बी सहकार्य सहकार्य केलेलं आहे ह्या क्षेत्रात की बाबा तुम्हाला आवड आहे तर तुम्ही ह्या पद्धतीने तुम्ही चालताय तर काही हरकत नाही.
चला मित्रांनो, मग ह्यांची मुलाखत मोठी सुरू करूया. दावण पाहिलीच ह्यांची आपण. नमस्कार दादा, काय सांगाल, दावण पाहिलीच आपण, एवढा नाद जोपासणं सोपं नव्हे आणि आत्ताच्या काळामध्ये आपण आत्ता आपण पाहत असेल स्पर्धा पण भरपूर वाढले.
नमस्कार.
पूर्वी असायचं का असं?
पूर्वी असे मैदानं भरपूर असायची, म्हणजे आत्ता जी मैदानं चालले त्याच्यापेक्षा पूर्वीची मैदानं भरपूर चांगली होती आणि माणसाच्या शब्दाला किंमत होती.
बर. हम्म.
म्हणजे आम्ही लहान लहान होतो, मोठ्या माणसांच्या बरोबर जायचो, त्यावेळेला लोकांच्या शब्दाला किंमत होती. मग आज तुमचा पायरा ठरलेला आहे, त्या पायऱ्याला तुम्हाला बैल दिलेला आहे, त्या पायऱ्याला बैल त्या दिवशी येणार का तर येणारच. पण आता थोडंसं हे आता नवीन पिढीत परत अशा जरा थोडंसं काय घडामोडी होते त्या बाबा इकडे तिकडे, त्याच्यामध्ये थोडंसं ह्या क्षेत्राला वाय जरा थोडंसं वळण म्हणजे वेगळं, मैदानं बऱ्यापैकी पार पडतात, चांगली पार पडतात.
पहिल्यापासून झालेली.
सुरुवात आता तसं म्हणलं तर ही बैल आता पहिली पळत होती, लक्ष्या मोठा लक्ष्या पळत होता, हे पळत होता.
बर
आता त्याच्यानंतर हा देव बैल बकासूर बैल आता तो चर्चेतच आहे आणि तो बैल आता म्हणजे त्यानं काय त्याला देऊ शक्ती असेल काय असेल, पण बैल हे आता पळतोय का तर पळतोय, त्याच्या तो दोन्ही खांदावर बैल शहाणा पळतोय का तर शहाणा पळतोय आणि त्याच्यामुळं अशी भरपूर बैल आहेत. आता त्या दिवशी माझ्या बैलाबरोबर अंगापूरमध्ये मी लक्की घातलेला, गुरसाळचा लक्की म्हणून बैल पळाला.
बर
तो बैल बी म्हणजे त्या पद्धतीनंच बैल असं की आम्हाला आम्ही बी आता वासराच नाही, आता तेरा चौदा महिन्याचा कोंड आहे, त्यामुळे शहाणी बैल असेल त्या बैलाबरोबर पळायला आपलं इच्छुक होतो आम्ही बी.
बर
असं काय बाबा आपल्याला आज ही मैदान खेळलंच पाहिजे अशा पद्धतीने बी आपण खेळत नाही, थोडासा जनावराचा विचार करून बी आपण मैदान खेळतो की बाबा ह्याचं वय काय आहे, ह्याला कुठल्या कॅपॅसिटीचा बैल पाहिजे, कशा पद्धतीने हाणला पाहिजे, अशा पद्धतीनेच आम्ही नियोजन लावतो.
म्हणजे वासराची जी आपले बाबा वासरू आपलं कोणी नाव पण नाही ठेवलं पाहिजे आपल्याला की बाबा ह्यांनी सांगितलं वासरू पळते आणि पण अं, पायरा चुकीचा झाला वगैरे असं कोण म्हटलं नाही पाहिजे.
हां, अजून आपल्याला तसं म्हणलं आपण त्या पद्धतीनेच चाललेलो आहे की त्याची भूमिका बघून आता माझ्याकडे एवढी बैल आहेत, मी त्यावर थोडंसं आता तुम्हाला मी मगाशी माझा कॅप्टन म्हणून बैल आहे तो सांगितलं, त्याला वाय जरा वरचढ पळाय कोण लागला की मी वायसरच्या गाळ्यात घालतो, वायसरला वरचढ पळायला लागला की मग आता माझ्याकडे त्याच्यापेक्षा बैल वरचा नाही, तो पाखऱ्या म्हणून बैल आहे तो काय वासरासनी शहाणा घेऊन पळत नाही, म्हणजे पळतो पण त्या लेवलचं वासरू असेल तर.
हा.
असे बच्चे वासरं आहे त्याच्यानी मी आदतला सुद्धा कोणाला म्हणजे एखाद्याला अशी फसवणूक सुद्धा करत नाही की बाबा तुम्हाला माझ्याकडे बैल आहे, स्पीडचा बैल आहे, मी देतो तुम्हाला, आणि असं करून बी काय करत नाही मी, का तर तो बैल वासरासनी शहाणा म्हणजे घरच्या वासरासनी घेऊन पळत नाही, ते बाहेरच्यांचं कशाला आपण त्याचं का, म्हणजे त्या पद्धतीनं बी आपलं पूर्णपणे ध्यान असतं.
अं, आप्पा अं, तुम्ही जवळपास नाही म्हटलं दोन हजार चौदा पासून म्हणजे बारा वर्ष झाली या क्षेत्रामध्ये आहात.
हां, बारा वर्ष झाले.
अं, बदल काय काय वाटतंय आता सध्या?
बदल आता थोडंसं म्हणजे माझ्याकडे त्यावेळेला एकच बैल होता, त्या एका बैलाच्या हौशीमुळं आज माझ्याकडे आठ ते नऊ असे म्हणजे बारीक मोठी जनावरं आहेत, माझी पळा पळाऊ जनावरं आहेत, फक्त त्याच्या हौशीमुळं माझ्याकडे दावणीला ही भरभराटी.
हा. बर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्यातला आवड निर्माण करून देणारा माझा तो बैल आहे आणि त्याच्यानंतर माझ्या दावणीला जनावर आपले असे लाभतेत का तर लाभतेत. पण
सध्या चालू सीझनला किती गुलाल झाले याची कसं काय?
आता चालू सीझनला त्याचे तसे सात ते आठ गट पास आहेत आणि पहिलं अंगापूरचं मैदान तिथं गुलाल घेतलेला आहे आपण, त्याच्यामध्ये अंगापूरचं मैदान झालं ती आत्मना गजानन केसरीला आपण जीवन ड्रायव्हर निनाम त्यांचा बल्ली, त्या बल्लीबरोबर आपण तिथं अंगापूर फाटीला दोन नंबर केलेला आहे.
बर. हम्म. बर. हम्म. बर.
आणि आता ही आता जे होतं मैदान त्या मैदानाला आपण गुरसाळ्याचा लकी आणि आपण ही गट काढला आपण पाच नंबर तासावर, तिसऱ्या सीमेत सहा नंबर तासावरनं पळलो आपण.
हम्म. बर.
बकासूर आपल्या शेजारीच गाडी होती बकासूरची आणि गाडी दोन्ही बी चांगल्या पळत होत्या आणि आपली त्या गाडीनं म्हणजे त्या गाडीला लागून गाडी आपली सामन्यात उतारली गाडी.
बर. हा. एक प्रकारे अ, सामना दिला का तुमच्या गाडीत?
आम्हाला सामना सुंदरमध्ये सामना दिला, आम्ही बी काही चर्चा केली नाही आणि त्या बैलाशी चर्चा करणं सुद्धा आपलं ही नाहीये.
बर बर
म्हणजे आपण त्याच्या आताशी कुठंतरी त्याला आपण हे केलंय, पण आपण त्या बैलाबशी उतरलो, त्या बैलाबरोबर आपण त्यांच्या सामन्यात उतरलो, आपल्याला निकाल सुद्धा सुंदर दिला त्यांनी, त्यामुळे आम्ही बी काही कुठली चर्चा केलेली नाही.
बर. दादा, अशा क्षणी अ, तुम्ही पण पाहत असाल, आता रोज बैलगाडी शर्यत पाहता, बकासूर ज्यावेळेस असतो त्यावेळेस लाईव्ह भरपूर जण पाहत असतात, महाराष्ट्राचं लक्ष असते आणि अशा वेळेस आपलं वासरण कुठेतरी एक प्रकारे अ, स्पर्धा नाही म्हणता येणार पण टाकाटाकीची लढत झाली, काय ते तेव्हा काय अभिमान वाटला वासराबद्दल?
त्या अभिमान म्हणजे सगळं आता आमच्या गावातली नाही म्हणलं तरी पन्नास साठ मुलं होती.
अ, आता घर पाहिलं तुमचं एकदम सर्वसामान्य, अ, असं घरातला अपोज होत नाही का की बाबा अ, एवढं तुम्ही आता मेहनत करताय, पैसे घालवताय, मला वाटतंय तुम्ही नाही म्हटलं तर त्या वॉयसरला मध्ये आजारी होतं, त्याला दुरुस्त त्याला म्हणजे बरं करण्यासाठी अडीच लाख रुपये घालवले तुम्ही, आ, घरातलंच ही नाही का होत, विरोध नाही का होत?
घालवलं नाही, घरातलं कोणाचं, घरातल्यासनी सगळ्यासनीच आवड आहे.
बर.
का तर पहिले आपले व आई वडिलांच्या पासून शेतीची बैल ही होती आणि मला ही नाद लागल्यामुळं मग कोणाचा विरोध वगैरे काय घरातला कोणाचाच नाही आपल्या, आणि सगळं करणारं आपणच करतो, म्हणजे त्यासनी लागणारा खर्च वगैरे काय, त्यामुळं घरातल्या कोणाचाच विरोध काय आपल्याला नाही.
हा. बर. बर. अ, दादा, अ, आता तुम्ही पाहताय एका एकट्याचं क्षेत्र नाही राहिलं, म्हणजे एकटा बैलगाडी मालक संपूर्ण टीम घेऊन चालायचं म्हणजे स- अ, कारण मी पाहतोय आता बरेचसे मेंबर म्हणजे यंग पिढी पण आहे आणि तुम्ही अनुभवी माणसं पण आहे, संपूर्ण संगनमत घेऊन चालायचं कसं अवघड आहे या क्षेत्रामध्ये, आणि त्यांची मदत कशी लागते तुम्हाला?
त्यांची मदत म्हणजे आपलं कसं आहे, आपण बोललो की आपला स्वभाव आहे एकतर असा म्हणजे प्रेमळ स्वभाव आहे, त्यामुळं मुलासनी कुठल्याच असं आपल्या की बाबा तापदायक होत नाही आणि कसं विचार एकामेकाचा जमल्याशिवाय बी नाही.
बर.
मुलं काही वेळेला सांगतात बाबा अशा पायऱ्यात आपण खेळल्यानंतर असं, आणि आपलं थोडंसं मार्गदर्शन आपल्याला त्यातला अनुभव असल्यामुळे मुलांनी सांगितले, त्या मुलांच्या सुधीक मित्रांच्या सुधीक सगळं ध्यानात येतं की बाबा ही बोलते ती बरोबर आहे.
बर बर.
मग त्या पद्धतीनं त्यासनी खेळायला काहीच अडचण वाटत नाही. म्हणजे एखादा पायरा असेल किंवा एखादा मैदान खेळायचं असेल तर ती म्हणते ती तुमच्या नियोजनानं बरोबर तुम्ही आपलं चाललेलं आहे, त्यामुळे आम्हाला काय वाटत नाही असं मुलं सुद्धा.
आणि दादा, अ, आता मी रोज असतोय अड्ड्यावरती, शब्द पाळला जात नाही, म्हणजे एखादा शब्द दिला की अ, तो पूर्ण होत नाही.
हा मग तेच
पूर्वीच्या काळामध्ये असं नव्हतं, बंदीच्या पूर्वी.
पूर्वीच्या काळामध्ये आम्ही लहान लहान होतो तर चार चार दिवस असे म्हणजे पैरे वाहनं बी त्यावेळेला प्रॉब्लेम होता. म्हणजे आता माझं वय छत्तीस सदतीस वय आहे माझं, त्यामुळं दहा एक वर्षाचं असल्यापासून मला कळतं की या बैलगाडी क्षेत्रात तर असं वयस्कर माणसांच्या पाठीमागं जर आपण गेलो आणि त्यांनी जर तिथं शब्द टाकला त्यावेळेला गाड्यांचा सुद्धा प्रॉब्लेम असायचा. मग कोणाची तरी गाडी एखादी जे आहे ती गाडी घेऊन गेलं, तिथं पायरा जुळवला आणि त्यावेळेला फोन बिन सिस्टीम बी एवढी काही नव्हती, पण असं गेलं घरी आणि शब्द दिला की ह्या मैदानाला मला बैल पाहिजे, तिथं वाहनाचा प्रॉब्लेम झाला तरी बैल चालत घेऊन त्या शब्दावर बैल तिथं पायऱ्यासाठी येत होती.
बर.
पण आत्ताच्या सिस्टीममध्ये आज तुम्ही बोलाल आणि संध्याकाळी काय होईल की पायऱ्याचा बी सांगू शकत नाही आपण.
काय सांगू शकत म्हणजे असं झालंय का बरेच वेळा की बाबा अं, एखादा झालाय पायरा किंवा आता पायऱ्याला पण भरपूर अडचणी येतात, तुम्ही आता अं, पाहतच आता रोज अनुभवताय, काय काय म्हणजे विरोध कशा पद्धतीने दर्शवले जातात?
विरोध आता म्हणजे आता बघा हे फोन झाले, ऑनलाईन सिस्टीम झाले सगळे, त्याच्यामुळं तर पहिला विषय काय आहे की तुम्हाला पायऱ्याला बैल मागितला की त्या बैलाच्या व्हिडिओ पहिला मागवतात, म्हणजे वासरू असो किंवा बैल असो त्या बैलाच्या व्हिडिओ पहिला मागवतात आणि त्याच्यावर पैरं ठरतात.
बर. हा.
आणि त्याच्यावर पैरं ठरल्यानंतर बी परत थोडंसं असतंच मग आता मग बैलांचं आता एवढी मोठी बैलं सांभाळलेली आहेत मग त्याचा खर्च असतोय, त्या पद्धतीनं ती लोकं बी आपल्याला सांगतात, त्या पद्धतीनं आपण ती नियोजन लावतो.
बर.
फक्त आपलं कुठंतरी चर्चेत बैल येण्यासाठी आपल्याला बी थोडं, आणि ती त्यांनी जरी आपल्याला सांगितलं की बाबा ह्या बैलाबरोबर पळायचे म्हणजे तुम्हाला थोडासा खर्च आहे का तर आहे, मग तो करावा लागतो का तर लागतो का तर उद्या आपल्यापाशी ज्या वेळेला बैल पळायला लागेल त्यावेळेला बैल पळतो त्यावेळेला आपल्या बी अपेक्षा वाढलेली असते.
बर.
आणि आता हे क्षेत्र म्हणजे त्या पद्धतीनं पहिल्या शब्दासारखं राहिलेलं नाही की थोडंसं चार मुलं असतात संग त्यांचा खर्च असतोय आणि तो खर्च हा करावा बैलवाल्यानं करावा का तर करावा ही बी अपेक्षा आहे बैल माझी की बाबा करावा का तर त्या बैलवाल्याला सुद्धा असं काय नाही की कुठं उत्पन्नाचं साधन नसते.
बर.
आता माझं वैयक्तिक साधन उत्पन्नाचं नसून सुद्धा मला हा नाद असल्यामुळं शेती हा नाद आहे माझा.
तरी अं, मुद्दाम हा प्रश्न विचारतो, तुमचा महिन्याचा इन्कम किती ते सांगा प्रेक्षकांना. आता शेती म्हटलं की तीन तेरा तीन बारा असते, सांगा जरा प्रेक्षकांना.
आता शेतीतनं काय उत्पन्न म्हणजे दुसरं काय असं ब- बैलानंच कुठं पेरायला गेलं की त्या मैदानानं कुठं असं बैलांचे ज्या वेळेला आपण शेतीचे कामं करतो त्यावेळेला थोडंसं येतील पैसे त्या ह्याच्यावरच आहे.
बर.
आणि थोडंसं असं एखादं वासरू आता समजा ही पळते, ही वासरू जरा पळत नाही आपल्याला असं वाटतंय, ती बाजारात नेऊन आपण विकतोय वासरू.
बर. आणि खर्च किती आहे महिन्याचा?
महिन्याचा खर्च आता ह्यांचा खुराकाचा खर्च एक वीस एक हजार रुपये जाते.
बरोबर. आणि बाकी गाडी भाडं परत वायदी दिली आहे का?
काय बाकी गाडी भाडं आहे, हे आहे, वायदी देतो आता आपण असं म्हणजे बैल घालायचे म्हणजे त्याला गाडी खर्च आहे किंवा त्याची चार पोरं येणार आहे ते त्यांचा खर्च आहे.
हा. बरोबर.
आता आपण ज्या वेळेला मैदान खेळायला जातो त्यावेळेला आपल्याला खर्च किती होतो ते आपल्याला माहिती आहे. त्यामुळं त्या बैलाबरोबर बी पाच दहा पोरं असते ती त्यांचा खर्च त्यासनी असतोयच.
अं, दादा, अं, आता वायदी दिली म्हणताय तुम्ही, पण असं नाही का वाटत की बाबा अं, म- कुठले म- मित्र परिवार झाला किंवा एखादा बैल चांगला संगनमत, म्हणजे आता तुम्ही जवळपास नाही म्हटलं बारा वर्ष झाले या क्षेत्रामध्ये आहात, असे मित्र भरपूर झाले असतील तुमचे, असं नाही का होत की बाबा एखाद्याचा बैल पळतोय तर त्याला विचारावं पायऱ्याला बाबा, म्हणजे मैत्री संबंधात कुठला तरी पायर?
मैत्री संबंधातनं बी आपल्याला बैल दिलेली आहेत की तसं त्याने आपल्याला गाडी भाडं सुद्धा उलट त्याने म्हणायचे या बैल भरा आणि जावा तुम्हाला खेळायचे मैदान तर खेळा, असे मित्रांनी बी आपल्याला सहकार्य केलेलं आहे.
हा. बर. बर.
म्हणजे आपली जी मित्र आहेत ह्या क्षेत्रातली त्यांची बैल आपल्या रिलेशनमध्ये आहे ती त्यांनी मी सांगितलेलं तुम्हाला ते मैदान खेळायचं तर बाबा या बैल भरा, बैल घेऊन जावा तुम्ही.
अं, दावणीची लक्ष्मी कोण आहे तुमच्या? म्हणजे आता कपिला गाय आहेच तुमच्याकडे आणि अं, तिचा एक प्रभाव म्हणजे बाहेरून तुम्ही कंटाळून वगैरे येता किंवा अं, संपूर्ण टीमचं म्हणजे एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण करायची, कारण द- सोपं नव्हे हा खेळ, तर काय सांगाल त्याबद्दल?
ते आता माझा वायसर म्हणून बैल आहे. मी असा बाहेरून कुठून बी आलो तरी बैल अशी गाडी म्हणजे समजा आता आपण बाहेर बैल मैदानावर गेलो, गाडी घेऊन गेलो, घरी आलो की बैल असा मोठ्याने डेरक्या टाकतो, त्यामुळं पहिलं ती समाधानी वाटतं.
बर.
आणि दुसरी गोष्ट आपली देशी काळी कपिल गाई एक आहे, परत व्हाईटमध्ये एक गाय आहे आपली पांढरी कप देशी गाय खिलार गाय.
खिलार गाय.
मग ते गाई सुद्धा आपल्या सुंदर आणि जावप्याला बी चांगल्या गाई आहे दोन्ही. त्यामुळं आपलं घरी आलं, घरापाशी आलं की आपल्याला समाधान एक आहे का तर आहे.
बरोबर, म्हणजे एक प्रकारे आनंद वाटतो की बाबा आपण हा
आनंद ह्या क्षेत्रामध्ये आपण आहे त्याचा आपल्याला आनंद आहे का तर आहे.
अं, आप्पा आता अं, पुसेगावचं मैदान येते, काय तयारी केली का नाही जंगी काय?
पुसेगावच्या मैदानाला आपण नाही काही तयारी केलेली अजून, का तर थोडंसं आता ते मैदान मोठ्या पायऱ्यातलं मोठं मैदान असतं, ज्याचे त्याचे जरा पैरे टाच असते आणि ती मोठं मैदान असल्यामुळं पूर्ण तयारीने असेल तरच माणसानं त्या मैदानासाठी उतरावं.
का बर? बर. आता मला माहित नाही सुनील मोरेंची तुम्ही बाईट बघितली का नाही काल. ते सुनील मोरे म्हटलेली की अं, जर समजा मोठ्यात खेळल्याशिवाय आपल्याला कळत नाही की आपला बैल कुठे आहे, आणि टॉपर कधीतरी बाबा थोडस कमी पडता काळ येणारच आणि त्यावेळेस तुम्ही कुठेतरी उठावदार दिसणार.
हो आहे की आपण तसं म्हणजे तयारी अनुसार आपण उतरतोय, पण जरा थोडासा विचार करून आता एवढं मोठं मैदान असल्यानंतर थोडंसं त्या मैदानाला आपण हलक्यातलं जरी गरीबातलं गरीब असलो त्या मैदानाला खेळायची इच्छा असेल तर त्या मैदानाला खेळणं सुद्धा पूर्ण तयारीनं असेल तरच मैदान खेळलं पाहिजे.
बर. अं, आता तुम्ही कॅप्टन जो आहे तो फेरायला कसं म्हणजे का अं, वासरांना वगैरे जर समजा इन केस या भागातली वासर असली त्यांना जर फेरे दिस द्यायची असली तर कॅप्टनला द्याल का, म्हणजे कसं काय फेरायला वगैरे?
आपण फेरायला देतोच, म्हणजे ते लहान वासरांच्यासाठी बैल तयारीचा आहे, दोन्ही खांदी बाहेरून पळतो बैल, काय मैदानात बी खेळतो.
बर. बर.
पण आता मैदानात वासरं पाहिल्या दुसऱ्या म्हणजे असे मैदान खेळणारे वासरं आहे ती, त्यामुळे अजून कुठं तो बैल चर्चेत नाही. पण आपला दोन्ही खांदी शहाणा बैल आहे, वासरं घेऊन शहाणा पळतो तर शहाणा पळतो.
अं, दादा तुमची नियोजन टीम एवढी मोठी आहे, अं, कोण कोण असते म्हणजे मेन रोल त्यामध्ये की बाबा अं, बैल अड्ड्यात घेऊन जायचे आणि त्यांची भरपूर साथ लागते, असं कोण मेंबर आहे, नाव सांगा.
आता ते म्हणजे आपले मित्रांची पोर आहेत, परत माझ्या पुतण्या एक आहे काय ते असे मग बैल बैल सोड सुट्टीला तेच पोरं असतात.
हा. बर. बर.
परत न असं मैदानाला बैल वगैरे घेऊन जाण्याचं त्यांचं तेच करतात. आपण नुसतं जायचं, आपलं नियोजन फक्त करायचं बाबा, ब पावती काढणे किंवा गाडी कुठं लागली गाडी झुपायला घेणे बाबा. आता थोडंसं आता मैदानात स्ट्रिक्ट म्हणजे आता जे ब भोंग्याचं चालू केलेलं आहे त्यांनी की बाबा त्या पद्धतीने मग आपलं एक दोन गट गाडी झुपून आधी उभं राहणे काय.
बर.
आता थोडंसं काय गाडी कुठं सामन्यात आपली उतरली ही ती तर थोडासा संगनमत होत वेळ जातो, मग त्या पद्धतीनं आपण ती सगळं नियोजन आपण लावायचं. पोरांची तयारी असते, पाणी करून बैल आणणे, छकडा आणणे, ड्रायव्हर बघणे, ही त्या पद्धतीने पोरं करतात.
अं, दादा अं, मैदानाचे फायनल आता लवकर होतात, पट्टीचा नियम पण झालाय, तरी काय काय बदल व्हायला पाहिजेत मैदानामध्ये असं तुम्हाला वाटतं?
तसं नियम ती चांगलंच आहेत, पट्टीचा नियम बी चांगलाच आहे की बाबा आता कसं आहे, आता आपल्याकडं आता दक्कन म्हणून खोंड पळतोय आदतमध्ये, आता ते थोडंसं आपण मैदानं खेळायला जातो तर कुठंतरी मैदानांची असं वाटतं की ह्या मैदानात आपण गुलाल करू, त्या मैदानात गुलाल करू, म्हणजे आपण त्या बैलासाठी आपण घरापासून म्हणजे घरात सांभाळण्यापासून आपलं रक्ताचं पाणी होतं आणि त्या बैलांच्यासाठी आपण मैदानात गेल्यानंतर थोडंसं मैदानं कुठंतरी असं मैदानं एकतर ती नियमानं मैदानं व्हावी ती थोडीशी फॅसिलिटी मैदानं व्हावी ती.
हम्म.
आता आता तर व्हायला लागले ते पट्टीची सिस्टीम आहे, परत वर समालोचक आहेत, बैलांची नावं वगैरे समालोचक सुद्धा व्यवस्थितपणे त्यांच्या बैल डोक्यात आला की बैलांची नावं, बरं बैल तुमचा पळाला तर त्यांच्या ते लगेच त्यांच्या पद्धतीने ती नियोजन लावतात. किंवा बैल असा पळतोय असा चर्चेत येण्यासारखं दिसलं तर त्या बैलाची थोडीशी चर्चा व्हावी. गरीबातल्या गरिबांचा बी बैल आता त्या रेंजमध्ये पळतो.
अ, आत्ता सध्या अ, मैदान पण भरपूर पाहिले तुम्ही, अ, तुम्ही म्हटलं बदल पण भरपूर झालेत, अ, टिकणं अवघड झाले खरं तर या क्षेत्रामध्ये, अ, तरी पण नाही म्हटलं तर तुम्ही सर्व क्षेत्र तुमच्या म्हणजे जनावरांसाठीच ठेवलंय. आत्ता तुम्ही म्हटला अ, नांगरट करून ठेवले, मग आता हत्ती घास लावायचंय, म्हणजे अ, स्वतःसाठी काय नाही, जी काय असेल ती गोसेवा आणि अ, फक्त एक नाद.
एक नाद म्हणजे काय झाले, मला दोन हजार चौदामध्ये माझ्या आपलं ब म्हणजे एक मी गाय घेतली होती, त्या गाईला खोंड झाला नाही म्हणून मी हा वायसर म्हणून खोंड पहिला दावणीला घेतला आणि ती थोडंसं बैलांच्या बरोबर इकडे तिकडे जाण्यामुळं थोडासा आपल्याला नाद लागल्यामुळं ती वासरू थोडंसं छकड्याला झोपून बघितलं पळते का, तर त्यानं मला चांगलं म्हणजे असं पळती भूमिका त्यानं दाखवली. तर अशी प्रत्येकाच्या दावणीला अशी वस्तू व्हावी ही तर गरीबातल्या गरिबांनी व्हावी ही अपेक्षा आहेच, पण त्या वस्तूचा असा म्हणजे पूर्णपणे त्याचा थोडासा विचार करून म्हणजे आता मी तुम्हाला मागाशी सांगितले की ह्या कॅपॅसिटीत त्याच्याबरोबर आत्ता कुठल्या रेंजमध्ये पळतोय, परत कुठल्या रेंजमध्ये पळला पाहिजे, असे बै पैरं करताना सुद्धा घालत घालत अशी बैलं घाला तुम्ही, एकदम मोठ्या पायऱ्यातलं बी जे हे करू नका. मोठ्या पायऱ्यात जर तुम्ही खेळायला गेला तर ती आपल्याला खर्चाचं तर काम असतेच असते आणि थोडंसं बैल पळाला तर तुम्ही त्या नियोजनातला बैल घालून त्या पद्धतीने खेळा, नाहीतर नुसतंच खर्चाचं काम. बरं आता एक मैदान खेळायला गेलं तर कमीत कमीत आपल्याला वैयक्तिक दहा हजाराचा खर्च असतो आणि दुसरा जर मित्राचा बैल असो किंवा कोणाचा जरी असला, जर त्याचा बैल जर आपल्या वासराला घेऊन पळत असेल तर त्याला बी थोडाफार आपल्याला खर्च द्यावा लागतो का तर द्यावा लागतो. त्यामुळे एक मैदान खेळायचं म्हटलं तरी दहा ते पंधरा हजार वीस हजार रुपयेपर्यंत खर्च आहे.
अ, दक्कनचं कसं पाहताय भवितव्य? कारण अ, मला वाटते द- धनगरी किल्लार आहे.
धनगर खिलारमध्येच आहे, थोडा तो पिस्टनच्या जातीमध्ये बैल येतो.
हा, बरोबर. आता वय किती म्हटलं त्याचं?
आता प पंधरा महिन्याचा खोंड आहे, आता पंधरावा महिना लागलेला आहे आता त्याला.
पंधरा महिन्याचे,
हा आदत आदतच आहे.
आजच आहे ना अजून? अ, चांगलं म्हणजे जपणूक चांगली केली त्याची.
जपणूक म्हणजे त्याला आपण मित्राच्या दावणीवर तिकडं खाली आपण गेलो होतो, म्हणजे खोंड आणायला गेलो होतो आपण सांगोल्याला.
सांगोल्याला कोंड आपल्याला बाजारात काय भेटला नाही म्हणून आपण थोडंसं येताना दिघंची आणि सांगोल्याच्या मध्ये एक मित्राचं गाव आहे तिथनं खरेदी केलेला आहे आपण.
बर.
त्यांनी आपण त्याला फोन केल्यानंतर त्यांनी की आपल्याकडे एक वस्तू आहे ती तेवढी तुम्ही येऊन बघून जावा. मग ती गेलो, आम्हाला जरा पसंत पडला म्हणून आम्ही तो खोंड घेतला. हो, दक्कन दक्
दख्खन नाव पण चांगलं ठेवलंय, म्हणजे अक्षरशः ते म्हणतात ना ज्योतिबा देवाचा आशीर्वाद त्याच्यावर पाठीशी कायम आहे. दादा, आता आदत वयामध्ये आदत वासरांना भरपूर किमती आले यायला लागलेत. आता तुम्ही पाहता असाल आदतचे मैदान झाल्यापासून याला मागण्या येतात का?
त्याला मागण्या येतात पण आपल्या अजून त्याची काय द्यायची इच्छा नाही, त्यामुळे आपण कोणाला असं त्याचा म्हणजे शब्द सुद्धा केला नाही की आपला बैल द्यायची आणि त्याची किंमत.
बर. कितीपर्यंत मागणी आली आतापर्यंत साधारण?
मागणी फक्त द्यायची इतकं विचारतात आपल्याला, का तर ती आपली द्यायची इच्छा नाही, त्यामुळे त्याने आकडा बी आपल्यापाशी काय अजून कोणी फोडला नाही की बाबा हे बैल द्यायचे.
बर, हा. म्हणजे एक प्रकारे ते अं, भवितव्य दिसतंय आणि एक अं, प्रेम झालं त्याच्यावर, म्हणजे की बाबा
हा, प्रेम झालेला आहे. आपला मोठा बैल पळतो, त्याच्यानंतर हे बैल आता त्या नियोजनात पळतोय.
हा.
दोन्ही खांदी बैल पळणं म्हणजे जरा थोडंसं एखाद्याला वस्तू लाभत नाही, पण दोन्ही खांदी ही वस्तू आपल्याला त्या बैलासारखी हा बी बैल लाभलेला आहे.
बर.
आणि हा दोन्ही खांदी पळतोय का तर पळतोय. अंगापूरच्या मैदानामध्ये डावीनं गट काढला, उजवीनं सीमे काढला पहिल्या मैदानाला, फायनल डावीनं केली त्याने. आणि आत्ता सुधीक त्यानं डावीनं गट काढला, डावीनं सीमे काढला, त्यामुळं त्याचं पळणं त्याचं स्पीड त्या डाव्या खांदावर आहे, त्यामुळं आम्ही त्याला नियोजन लावताना फक्त आटी तटीला जर असं वाटलं की बाबा आपल्याला बैल आता तो बैल आपल्याला आतनं मिळाला नाही आणि बाहेरनं कोणी पळायचं, मग मी बाहेरनं सुद्धा हा कोण दोन्ही बाजू बाहेरनं पळवतो.
आत न पळणारी भरपूर बैल आहेत, पण जो पब्लिक न पळेल त्यालाच खरी किंमत आहे.
हा, मग तेच की पहिल्या मैदानालाच आपल्याला त्यानं पब्लिकनं म्हणजे असं दाखवलं. परत ती थोडंसं फेऱ्या बिऱ्याला बी आम्ही असं त्याला उघड्यावर पळवून बघितलं तर त्याचं उघड्यावर बी पळणं चांगलं आहे, त्यामुळं त्याचा आपल्याला थोडासा पक्का अंदाज आहे त्याचा की तो दोन्ही खांदी आतनं बाहेरनं काही म्हणजे पळू शकतो. पण खरा खांद एक बैलाचा एकच असतो, फक्त तो आटीतटीला पळणारा म्हणजे तो उजव्या खांदावर बी आपला तो पळ त्याचा तो पळतो. म्हणजे अगदीच कुठली नड आली आपल्याला, एखादा बैल आपल्याला आतलाच मिळाला आहे आणि तो बैल बाहेरनं पळत नाही. आता माझ्यापाशी बी एक बैल आहे तसा की बाहेरनं पळतच नाही, मग बाहेरनं पळ पळत असला तर त्या बैलाबरोबर मग अशी बाहेरची वस्तू लागते.
आप्पा, बिना स्वार्थी नाद करताय हो तुम्ही, हा काहीच अपेक्षा नाही, पण एखाद्या मनामध्ये असतं की बाबा अं, आपल्याला या लेवल पर्यंत पोहोचायचे किंवा काहीतरी अं, आयुष्यामध्ये अचीव करायची गोष्ट, अशी कुठली गोष्ट आहे का?
आत्ता म्हणजे त्यानं तसं आपल्याला म्हणजे ह्या मैदानामध्ये आपलं
म्हणजे या वासराबाबत न- असून तुमच्या बाबा दुसरी वासर आहेत, बैल आहेत, किंवा एखाद्या गाईला कपिला गाईला एखादं खूण झालं भविष्यामध्ये काय बाबा, म्हणजे तुम्हाला वाटतंय की बाबा, कारण मोठी मैल बैलगाडी मालक बनायचं प्रत्येकाची इच्छा असते, तसं काय आहे का मनामध्ये?
तशी मोठी बैल मालक म्हणजे आपलं बैलांच्या थ्रूच आपलं नाव मोठं व्हावं ही अपेक्षा आहे आपली, की असं म्हणजे बैलांनीच आपलं नाव करावं आणि त्यांच्यासाठी आपण आता म्हणजे लहानपणापासून त्यासनी ट्रेनिंग त्या पद्धतीने देतोय.
बर.
आणि बैलांनी आपलं थोडं आता त्या वायसर म्हणून बैल आहे त्यानं आपल्याला थोडंसं ह्या मार्केटमधलं ह्या ह्याच्यातलं त्यानं नाव करून दाखवलं. तसा आता हा कोण दक्कन म्हणून आहे तो बी आता आपलं नाव करायला लागलेला आहे.
बर.
म्हणजे आता त्या दिवशी त्यानं अंगापूरच्या मैदानामध्ये बी आपलं बकासूर
आणि त्यापूर्वी पण मला वाटते आठ मैदानात त्यानं गट पास केलाय.
आठ मैदानात त्यानं गट बी काढलेला आहे आणि दोन फायनलचा आता मानकरी झाला तो, दोन फायनलचा मानकरी झाला.
हां. बरं
आता थोडंसं त्या दिवशी आपल्याला त्या शे सीमेमध्ये आमचं संगनमत होण्यामुळं जरा थोडासा वेळ लागला काय, पण गाडी त्या गाडीला सीमेमध्ये आपली सामन्यात उतरली, आम्हाला निकाल सुद्धा सामन्याचा दिलेला आहे काय.
बरं. हम्म. सामन्यात होत. बरं. अं, दादा, अं, आता अं, पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आणि नक्कीच तुमची जी बैल आहेत, एवढा नाद अं, म्हणजे जोपासणं सोपं नव्हे, एवढी बैल असतात, मॅनेजमेंट करणं किंवा अड्ड्यावर नेणं वगैरे, तरी पण तुम्ही नाद करताय आणि खरंच मानलं तुम्हाला, कारण अं, सोपं नाही हे, कारण जवळपास नाही म्हटलं तर सात ते आठ बैल तुमच्या आत्ता दावणीला आहेत.
हो, बारीक मोठे माझ्याकडे आत्ता आठ बैल आहेत.
बरोबर. तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आणि दख्खन हिंद केसरी बनवायचंय का?
दख्खन हिंद केसरीच बनवायचे बनवायचे शंभर टक्के बनवायचे.
हा, शंभर टक्के. धन्यवाद.